sambhajinagarचं राजकारण भल्या भल्यांना कळत नाही असं जे म्हणतात ते खरोखरच म्हणतात, कारण जे अनेक वर्षांपासून इथं सत्तेत आहे त्यांच्याही ध्यानात हे राजकारण येत नाही, इथलं राजकारण येत नाही. इथं नेमकी स्ट्रॅटजी काय चालते, नियोजन कसं केलं जातं आणि इथं स्थानिक पातळीवर काय बदल होतात हे सहज ओळखणं बिलकुल शक्य नाही आहे. कारण इथली जनता एक महाराष्ट्राच्या इतर भागातल्या जनतेपेक्षा थोडीशी वेगळी आहे आणि वेगळा कौल देत असते. आता आपण जर इथलं समीकरण पाहिलं गेल्या 10-15 वर्षांमधलं तर ते पूर्णपणे महाराष्ट्राच्या इतर भागापेक्षा वेगळं होतं आणि आताच्या निवडणुकांमध्येही ते दिसून आलं. पण आता हे नेमकं घडलं कसं आहे, नेमकं इथं काय गणितं होती, कसं सगळं एकंदरीत राजकारण गेल्या 15 दिवसात घडलं आणि त्याचा परिणाम काय होणार भविष्यकाळात, या संदर्भात या सगळ्या गोष्टीचा विचार या व्हिडिओच्या माध्यमातून करूया. नमस्कार, मी सूरज कुमार आणि तुम्ही पाहताय Bol Bindhast. Chhatrapati Sambhajinagarमध्ये शिवसेनाची पकड होती, शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून sambhajinagarला ओळखलं जातं आणि इथं जी काही पकड शिवसैनिकांनी कित्येक वर्षांपासून तयार केली होती ती पकड जी आहे ती हळूहळू हातातून जायला लागली. लोकसभेच्या निवडणुकीत सगळ्या महाराष्ट्रभरात वेगळं चित्र पाहायला भेटलं होतं. मराठवाड्यात विशेष करून वेगळं चित्र होतं. महायुतीला फारसं यश मिळालं नाही, पण इथं त्यांना यश मिळालं होतं. दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्या अगोदरचा जर आपण विचार केला तर म्हणजे जेव्हा शिवसेनेमध्ये फूट पडली नव्हती तेव्हाही इथं इम्तियाज जलील निवडून आले होते खासदार म्हणून. अर्थात तेव्हा vanchitसोबत त्यांची युती होती. पण आता ह्या सगळ्या गोष्टीचा आता काय संबंध आहे असं तुमचा प्रश्न असेल तर तो थेट संबंध असा आहे की इथलं जे काही बदलणारं राजकारण आहे, स्थानिक पातळीवरच्या जे काही राजकीय कुरघोड्या असतात, जे स्ट्रॅटजी असते, नियोजन करण्याची जी काही पद्धत आहे ती बदलत असते. इथला जो स्थानिक मतदार आहे त्याचं लक्ष बारीक असतं आणि त्याच्या भूमिकाही पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या भूमिका पाहून बदलत असतात, हे आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. सरसगट भूमिका इथे घेतल्या जात आहेत. राजकीय पातळीवरच्या गोष्टींचा आणि केंद्रीय पातळीवरच्या गोष्टींचा प्रभाव सरळ सरळ इथं पाहायला मिळत नाही. ही गोष्ट आपल्याला चांगली ध्यानात ठेवावी लागेल पुढचे काही मुद्दे समजून घेण्यासाठी. आता इथं भारतीय जनता पक्षानं इतका मोठा विजय का मिळवला हेही आपल्याला लक्षात घ्यावं लागेल, कारण की इथले सगळ्यात जास्त व्हायरल झालेले व्हिडिओ होते की इथले जे काही ज्यांना तिकीट भेटलं नाही ते उमेदवार जे इच्छुक उमेदवार होते त्यांचे व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले होते आणि कुठेतरी खिल्ली उडवली गेली होती भारतीय जनता पक्षाची की अशी अवस्था भारतीय जनता पक्षाची sambhajinagarात झालेली आहे आणि इथं आता भारतीय जनता पक्षाला मोठा धक्का सहन करावा लागेल, कारण की जे नाराज होते त्यांनीही कुठे ना कुठे अशी भूमिका घेतली होती की आता आम्ही यांचे उमेदवार पाडून दाखवू. बघा, म्हणजे असं असताना सगळ्यात मोठा पक्ष म्हणून इथं भारतीय जनता पक्ष पुढे आलेला आहे. अर्थात अतुल सावे आणि त्यांच्या सहकाऱ्यांची, स्थानिक पातळीवरच्या नेत्यांची स्ट्रॅटर्जी उत्तम होती, ही गोष्ट लक्षात घ्यावी लागेल. कारण शिंदे सेनेसोबत त्यांनी युतीच्या बोलण्या सुरू केल्या आणि ऐन वेळी युती तोडली. दोघं एकमेकांवर आरोप करतात की युती त्यांच्यामुळे तुटली, पण इथं भारतीय जनता पक्षानं ही युती तोडली असावी याची दाट शक्यता आहे. कारण पहिल्यापासून भारतीय जनता पक्षाला इथं आपलं एक वर्चस्व तयार करायचं आहे. कारण मराठवाड्याचा महत्त्वाचा भाग आहे, महत्त्वाचा जिल्हा आहे, महत्त्वाचं शहर आहे आणि इथं जर शिवसेनेला संपवून भारतीय जनता पक्षाला पुढे यायचं असेल तर त्यांनी पहिली खेळी अर्थात खेळली की शिवसेनेचे दोन गट झाले. दोन गट झाल्यानंतर शिंदे सेनेचं जे काही थोडंसं एक जागा मिळाल्या इथं, त्याचा वापर त्यांनी बघा कसं केला. पालकमंत्रीपद दिलं, चांगले काही मंत्रिपद इथं दिले. अतुल सावेसारख्या माणसाला शहरात विधानसभेच्या वेळी फारसं महत्त्व दिलं नाही असं आपल्याला दिसून येत होतं, पण तेव्हाची ती आतासाठीची प्लॅनिंग होती, आता देण्यात येते. म्हणजे तेव्हा शिंदे सेनेला खूप काही दिलं, म्हणजे त्यांचं थोडीशी पावर जेव्हा उद्या वेळ येईल तेव्हा ती कमी करता येईल या दृष्टिकोनातून तेव्हा त्यांना बरेच अधिकार देण्यात आले, त्यांच्या पाड्यात जाणाऱ्या काही गोष्टी देण्यात आल्या. आता बघा, ऐनवेळी युती तुटली. शिंदे सेनेकडे अक्षरशः ऐनवेळी उमेदवार नव्हते. म्हणजे काही जण असंही म्हणताय, मी काही पोस्ट वाचत होतो त्यामध्ये असंही म्हणताय की ऐनवेळी खैरात वाटली जाते तसे तिकीट वाटण्यात आले आणि अर्थात अशा पद्धतीनं जर तिकीट वाटप झाली असेल तर त्याचा परिणाम काय होऊ शकतो हे आपल्यासमोर आहे. दुसरीकडे भारतीय जनता पक्षाची प्लॅनिंग होती, त्यांनी सगळ्या वार्डातून जिथं जिथं त्यांना उमेदवार उभे करायचे होते त्या सगळ्या ठिकाणी त्यांनी कित्येक दिवसांपासूनची प्लॅनिंग सुरू केली होती. ते ह्या संभ्रमात भ्रमात राहिले नाही की युतीमध्ये आपल्याला इथं मिळेल तिथं मिळणार नाही, युती झाली तर असं होईल तसं होईल, ह्या संभ्रमात ते राहिले नाही. कारण त्यांना ते फिक्स होतं की युती तुटल्यानंतर आपल्याजवळ जी काही प्लॅनिंग असणार आहे त्यानुसारच आपण जाणार आहे आणि त्या प्लॅनिंगनुसारच ते गेले. त्यांच्या अगोदरच तयारी झाली होती, उमेदवार ठरलेले होते. जी फजिती शिंदेची झाली ती त्यांची झाली नाही, त्यांनी पुरेसा वेळ घेतला. त्यानंतर जे काही बंडखोर होते किंवा जे काही नाराज होते त्यांची नाराजी दूर केली. फक्त दूर केली नाही तर त्यांना प्रचारात सक्रिय सहभागी करून घेतलं आणि त्याचा सकारात्मक परिणाम आता आपल्याला पाहायला भेटला. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी काही एक दोन वार्डात जेव्हा चर्चा करायला गेलो होतो, तिथं माझ्या असं लक्षात आलं की प्रत्येक उमेदवार म्हणजे ठाकरेंचं असेल किंवा मग शिंदेंचं असेल, ते जास्तीत जास्त भर त्यांचा स्वतःची सीट निवडून आणण्यावर होता. ही गोष्ट लक्षात घ्या की स्वतःची सीटसाठीच जर लढलं गेलं तर लोकांचा एक जो दृष्टिकोन आहे, कारण हे चार मतदान करण्याची प्रक्रिया मतदारांना नवीन आहे आणि ते सगळं कन्फ्युजनमध्ये ते पडणार नाही. म्हणजे अशी एक स्ट्रॅटजी करण्यात आली की तुम्हाला बाकीच्यांना करायचं असेल तर करा, पण इथं आम्हाला करा. हे जे होतं ना ते मतदारांना अपील नाही झालं. एक तर तुमच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होतो, कारण तुमच्या सहकार्याची तुम्हाला काळजी नसते, तुम्हाला फक्त तुमचा स्वार्थ इथं साधायचा असतो, हे मतदार ओळखतात. दुसरी गोष्ट म्हणजे जर तुमच्या सगळ्या गोष्टी म्हणजे तुमचा पक्ष म्हणून जी भूमिका आहे ती तुमची ठाम नसेल तर इतर भूमिका तुमच्या कशा ठाम असणार हे मतदार ओळखतो. दुसरीकडे भारतीय जनता पक्षाचं पॅनलवर भर होता, म्हणजे कुठेही जर उमेदवार जात होते, चारही उमेदवार प्रभागातले, तर ते चारही लोकांसाठी सेम प्रचार करत होते, सेम मताची मागणी करत होते. ही गोष्ट लक्षात घ्यावी लागेल. हे स्थानिक पातळीवर घडलेलं आहे. आता झालं असं की इथं त्यांचे एक वैचारिक काय म्हणता येईल त्याला <clears throat> ते आढळून आलं, म्हणजे समृद्धी जी म्हणतो आपण, एक मॅच्युअरपणा, वैचारिक मॅच्युअरपणा जो आहे तो तिथं आढळून आला आणि लोकांनी त्यांना ती पसंती दिली. जिथं जिथं उमेदवार तगडे नव्हते, म्हणजे या पॅनलमध्ये फारसे तगडे नाही, तर तिथे एक उमेदवार असा दिला की तो तगडा उमेदवार आहे आणि त्या तगड्या उमेदवारांना बाकीच्या तीन उमेदवारांना निवडून आणलं आहे भारतीय जनता पक्षाच्या. ही स्ट्रॅटर्जी आपल्याला MIMच्या बाबतीत पाहायला भेटते की MIMमध्ये पॅनलवर जास्त भर देण्यात आला. त्यांनी असं प्रत्येकाचा वेगवेगळं प्रचार नाही केला. त्यांनी सेंट्रल पॉईंट काय घेतलं, म्हणजे आपण अगोदरच्या काही गोष्टी जर पाहिल्या असतील की MIMमध्ये वाद झाले, MIMनं नवी खेळी खेळली, याचा फटका बसणार, काँग्रेस वेगळं समीकरण इथं मांडणार, vanchit वेगळं समीकरण मांडणार, त्याचाही फटका MIMला बसेल, पण तसं झालं नाही. जलीलवर झालेले हल्ले असतील, ओवीसींची प्रचारसभा असेल, या सगळ्याचा परिणाम असा झाला की संघटन आणखी तगडं झालं, आणखी एकत्र आलं. एक एकोप्याचं त्यांचं एक काय म्हणता येईल, ते सगळे एकत्र आले त्या गोष्टीमुळे. जिथं सगळ्यांना वाटत होते की या गोष्टींमुळे ते वेगळे होतील, तिथं वेगळे नाही झाले. आणि फक्त पतंग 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 हाच प्रचार तिथं होता. म्हणजे आपण बघा, त्यांनी इंडिव्हिज्युअल प्रचार केला नाही, वैयक्तिक प्रचारावर त्यांचा जास्त भर नव्हता. अर्थात ज्या त्या उमेदवारांनी त्याच्या त्याच्या प्रभागात त्याच्या पातळीवर केलं असेल, पण पक्ष म्हणून किंवा तिथलं संघटन म्हणून त्यांनी या गोष्टीवर भर दिला, जे भारतीय जनता पक्षाने केलं. तसं ना ठाकरे सेनेने केलं, ना शिंदे सेनेने केलं, दोघांनी असं केलेलं नाही. याचा फायदा असा झाला की भारतीय जनता पक्षाचं एकदा चारही जर निवडून आले तर एका प्रभागातून सगळे निवडून आले की 4 होते, म्हणजे असे जर 10 प्रभाग आले तर 40 सीटा होत्या. असंही गणित आहे. ही गोष्ट लक्षात घ्यावी लागेल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे vanchitची गोष्ट जर आपण पाहिली तर vanchitचे तसे 8 सीट दाखवत होते, एका प्रभागात मोठा घोळ झाला. तिथं अजूनही बरेच लोक निराश आहेत. म्हणजे मोठेच मोठे जनसमुदाय ठिय्या मांडून बसलेला आहे असं चित्र आपल्याला दिसतंय. तिथं अगोदर सगळ्यांना विजयी करण्यात आलं होतं आणि नंतर मात्र आमदारांच्या हस्तक्षेपानं तिथला रिझल्ट बदलण्यात आला असंही बोलण्यात येत आहे. जर तसं झालं नसतं किंवा वेगळी समीकरणं तिथं जमून आली असती तर 8 vanchitचे तिथून निवडून आले असते. म्हणजे इथं लक्षात घ्यावं लागेल की ठाकरे गटापेक्षा ते शिल्लकच झाले असते. हे इथलं vanchitचं एक धोरण आहे. पण एक पॅनल जे आहे त्यांचं पूर्णपणे निवडून आलेलं आहे आणि 4 vanchitचे तिथं आले. sambhajinagarमध्ये आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि mim हे दोन मोठे तगडे पक्ष आहेत. MIMबद्दल तर आपण एक वेगळा व्हिडिओ करणारच आहे, कारण जर आपण महाराष्ट्रभरात पाहिलं तर जवळपास 100 ते 120 सीट त्यांनी निवडून आणलेल्या आहेत असं दिसतंय. याच्या पाठीमागं त्यांनी काय स्ट्रॅटर्जी केली हे वेगळं पाहू, पण sambhajinagarमध्ये त्यांची स्ट्रॅटर्जी ही खूप वेगळी आणि प्रभावी ठरली. इम्तियाज जलील यांनी सगळ्यात महत्त्वाचा डाव असा टाकला की जे काही जुने नगरसेवक होते त्यांच्यापेक्षा नवीन लोकांना जास्तीत जास्त संधी देण्याचं त्यांनी ठरवलं होतं. याच्यातून होतं काय की या माणसाने काम केलं नाही म्हणून जलील साहेबांनी त्यांना रिप्लेस केला असा एक आतून प्रचार होतो. म्हणजे पक्षाबद्दल जी निष्ठा आहे ती तशीच राहती. म्हणजे नाराजी जरी असली एखाद्या नगरसेवकाबद्दल तरी ती नाराजी असूनही पक्षाबद्दलची निष्ठा कायम राहते जर तिथून उमेदवार बदलला आणि नवीन माणूस दिला. दुसरी गोष्ट म्हणजे नवीन उमेदवारांना संधी दिल्यानंतर एक ताजेतवानाचं एक वातावरण तयार होतं. नवीन उमेदवारांची जी भूक असते ती भुकेचाही इथं वापर होतो आणि ते ओळखून जलील यांनी उत्तम डाव टाकलेले आहेत आणि ते यशस्वीही झालेले आहेत. आता बघा, यातला आणखी एक महत्त्वाचा एक अँगल मला दिसतो की जर MIMच्या सीट इथं जास्तीत जास्त आल्या तर भविष्यकाळात भारतीय जनता पक्ष जो हिंदुत्वाचा मुद्दा धरणार आहे किंवा आताही धरत आहे त्याचा फायदा जास्त प्रमाणात होईल. म्हणजे गेल्या वेळेस 33 सीट आल्या त्या जर आपल्याला थांबवायच्या असतील तर आपल्याला हिंदू म्हणून एकत्र यावं लागेल, अशा ज्या काही प्रचाराच्या गोष्टी असणार आहे ते भविष्यकाळात त्यांना उपयोगी पडतील. कारण त्यांचा मेन टार्गेट, मेन फोकस आणि मेन विरोधी हा MIMच राहणार. म्हणजे जर शिंदे किंवा ठाकरे असते तर ते कोणत्या मुद्द्यावर लढले असते किंवा कोणत्या मुद्द्यांना घेऊन पुढे गेले असते आणि ते मुद्दे असते तर तितके अपील झाले असते का, हाही विचार करा. जर MIM त्यांचा मूळ इथला विरोधक असेल, त्यांना जागा चांगल्या भेटलेल्या असतील तर भविष्यकाळात हिंदू मुस्लिम हे जे एक गणित आहे sambhajinagarचं ते आणखी तीव्रतेनं पुढे येऊ शकतं आणि त्याचा फायदा साहजिकच भारतीय जनताला होऊ शकतो. त्यामुळं शिंदे सेना असेल, ठाकरे सेना असेल, म्हणजे शिवसेनेचं अस्तित्व इथं संपून भारतीय जनता पक्षाचंच अस्तित्व इथं तयार होऊ शकतं, केलं जाऊ शकतं आणि त्याच भूमिकेतून इथले डाव टाकले जात आहेत. या सगळ्याचे की सध्याच्या परिस्थितीत अतुल सावे घडलेले आहेत. त्यांच्या सगळ्या खेळीतून इथलं राजकारण बदलत आहे असे बोललं जात आहे. sambhajinagarचं जे काही राजकारण गेल्या अनेक महिन्यांमध्ये आपण पाहतोय ते पाहून नेमकं याबद्दल तुम्हाला काय वाटतं किंवा इथं नेमकं कोणती गोष्ट ही शिवसेनेला घातक ठरतीये किंवा कोणती गोष्ट भारतीय जनता पक्षाला वर आणतीये किंवा मग कोणती गोष्ट MIMच्या प्रवास बदलतीये, एकंदरीत भारतीय जनता पक्ष असेल किंवा इतर सगळे पक्ष असतील, sambhajinagarच्या राजकारणात कोणती गोष्ट किंग ठरते याबद्दल तुम्हाला काय वाटतं कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. आणि आणखी आपलं जर सबस्क्राईब केलं नसेल चॅनल तर ते सबस्क्राईब करा. धन्यवाद.